नमस्कार. सुप्रसिद्ध कवी दुष्यंत कुमार यांच्या ओळी आहेत, कौन कहता है आसमान में सुराख नहीं हो सकता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यार. या ओळी आठवण्याचे कारण वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणाची चर्चा संपूर्ण देशात घडली ती एका तरुणाने केलेल्या ट्विटमुळे. तो तरुण आहे बीड जिल्ह्यातील रहिवासी वैभव कोकाट. निवृत्त सनदी अधिकाऱ्याची मुलगी असलेल्या पूजा खेडकर कोण आहेत हे काही दिवसापूर्वी कोणालाच माहीत नव्हते. पूजा खेडकरांसंदर्भात पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी एक अहवाल शासनाकडे पाठवला. तो वैभव कोकाट याला मिळाला. तो वाचल्यावर एक प्रशिक्षणार्थी अधिकारी इतका माज कसा करू शकतो असा प्रश्न वैभवला पडला. त्यानंतर या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा निर्णय त्याने घेतला. वैभव यांनी सहा जुलै रोजी पूजा खेडकर यांच्याबाबत माहिती फोटोसह एक्सवर टाकली. त्यानंतर काही वेळात ती प्रचंड व्हायरल झाली. प्रसारमाध्यमांनी त्या पोस्टची दखल घेतली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते आणि आर टी आय कार्यकर्ते यांचे वैभवला फोन आले. मग पूजा खेडकर संदर्भात अनेक माहिती आपल्याकडे येऊ लागल्याचे वैभवने सांगितले. या प्रकरणानंतर अनेक I A S अधिकाऱ्यांनी सोशल मीडिया अकाउंट डिलीट केले. सोशल मीडियावरील लेखन थांबवले. पंतप्रधान कार्यालयाने पूजा खेडकर प्रकरणी अहवाल देण्याचे आदेश दिले होते. यानंतर पूजा खेडकर यांच्या आईला अटक झाली आहे. वडिलांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू आहे. आता यू पी एस सीने गुन्हा दाखल केला आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S पुजा खेडकर चांगलीच अडचणीत सापडले आहे. विविध पातळ्यावर चौकशी सुरू असताना आता थेट केंद्रीय लोकसेवा आयोगाने म्हणजेच यू पी एस सीने कारवाई सुरू केली आहे. यू पी एस सीकडून पूजा खेडकरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांना तुमची I A एसची निवड रद्द का केली जाऊ नये अशी नोटीस पाठवली आहे. राज्य शासनाने चौकशी सुरू केली आहे. पंतप्रधान कार्यालयाने या प्रकरणी अहवाल देण्याचे आदेश दिले आहेत. लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशिक्षण अकादमी मसुरीकडून त्यांना तातडीने परत बोलावले आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या पुढे अडचणीचा डोंगर उभा राहिला आहे. यू पी एस सीने नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या तात्पुरत्या शिफारस केलेल्या उमेदवार पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांच्या गैरवर्तनाचा तपशीलवार आणि सखोल तपास केला आहे. या तपासणीतून पूजा खेडकर यांचे कारनामे उघड झाले आहेत. त्यांनी यू पी एस सी परीक्षा नियमानुसार दिली नाही. त्यांनी जवळजवळ बारा वेळा परीक्षा दिली. परवानगी असलेल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन तिचे नाव, तिच्या वडिलांचे आणि आईचे नाव, तिचे फोटो, स्वाक्षरी, तिचा email I D, mobile number आणि पत्ता बदलून तिची ओळख खोटी करून फसवणूक केली आहे. त्यामुळे यू पी एस सीने पोलिसांकडे एफ आय आर दाखल केला आहे. पूजा खेडकर यांच्यावर फौजदारी खटल्यासह तिच्याविरुद्ध अनेक कारवाई सुरू केलेल्या आहेत. त्यांची सिव्हिल सर्व्हिसची उमेदवारी रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस जारी केली आहे. सेवा परीक्षा दोन हजार बावीस, नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या नियमानुसार ही नोटीस दिली आहे. तसेच भविष्यातील परीक्षा किंवा निवडीपासून बंदी केली आहे. पूजा खेडकर विरोधात आता सरळ संघ लोकसेवा आयोगाने कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांची I A S म्हणून झालेली निवड रद्द होण्याची शक्यता आहे.
गाडी, केबिन, खाजगी गाडीवर अंबर दिवा हे प्रकरण करणारे पूजा खेडकर यांची निवडच धोक्यात आली आहे. काय आहे हे पूजा खेडकर यांचे प्रकरण? त्यांची निवड का धोक्यात आली आहे? त्यांनी असं काय केलं की ज्याच्यामुळे या सर्व घटनेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे? आपण पाहूयात. प्रत्येक वर्षी जवळजवळ दहा लाख विद्यार्थी एक स्वप्न मनात ठेवून यू पी एस सीची परीक्षा देतात की ती एक दिवस जिल्हा कलेक्टर किंवा हेल्थ सेक्रेटरी किंवा प्रधानमंत्री कार्यालयात देशसेवेसाठी काम करतील. त्यांच्या संघर्षावर आधारित सिनेमे बनवले जातात. विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी सिनेमे बनवले जातात की तुम्ही हार मानू नका, पुन्हा सुरुवात करा, रिस्टार्ट रिस्टार्ट. पण जर एखाद्या दिवशी तुम्हाला समजलं की तुम्ही ज्या स्पर्धेत लाखो मुलांच्या बरोबर फक्त काही जागासाठी धावत आहात त्या स्पर्धेचे निकाल आधीच निश्चित झालेले आहेत, तुम्ही काय कराल? तुम्हाला सांगितले जाते की रिस्टार्ट करा, पुन्हा सुरुवात करा, पण तुमच्या आधीच स्पर्धा जिंकण्याच्या ठिकाणी कुणीतरी चिटिंग करून पोचला आहे. या आहेत पूजा खेडकर, एक I A S trainee ज्या पुण्यामध्ये आपली ट्रेनिंग पूर्ण करत होत्या, पण त्यांचे वागणे एखाद्या सरकारी नोकरप्रमाणे नाही तर देशाच्या महाराणीप्रमाणे होते. त्यांनी कितीतरी स्पेशल प्रिव्हिलेजेसची मागणी केली होती, जसं की त्यांच्या खाजगी ऑडी गाडीला लाल दिवा, गाडीला महाराष्ट्र शासनाचा बोर्ड, स्वतंत्र ऑफिस, एक कॉन्स्टेबलची मागणी केली होती. त्यांच्या मागणीने संपूर्ण प्रशासन सुद्धा हादरले. शासनाने या सर्व घटनेची तपासणी करण्यासाठी एक समिती स्थापन केली आणि पीएमओने त्यांच्या केसवरती एक स्वतंत्र रिपोर्टची मागणी केली. पण ही केस इतकी धक्कादायक आहे की काही गोष्टीवर तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही. व्यवस्थेत नुसता घोटाळा नाही केला तर त्यांनी व्यवस्थाच घोटाळ्याचा भाग केली. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका या तालुक्यात पूजा खेडकरचा परिवार आहे, ज्यामध्ये राजकारणी आणि ब्युरोक्रॅट्स आहेत. त्यांचे वडील दिलीपराव खेडकर एक निवृत्त I A S अधिकारी आहेत, जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळावर काम करत होते आणि ते एक राजकारणी पण आहेत. त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवली होती आणि पंधरा हजार मते सुद्धा घेतली होती. तिची आई मनोरमा खेडकर त्याच तालुक्यातील भालगाव गावच्या सरपंच आहेत. त्या अलीकडे एका व्हायरल व्हिडिओमुळे चर्चेत आल्या होत्या. पूजाचे आजोबा सुद्धा एक वरिष्ठ ब्युरोक्रॅट होते. पूजाने आपल्या एम बी बी एसचे शिक्षण पुण्यातून पूर्ण केले आणि त्या म्हणतात की त्यांनी दिल्लीतील गंगाराम हॉस्पिटलमध्ये सुद्धा एक एंडोक्रिनॉलॉजिस्ट म्हणून काम केले आहे. हे असे डॉक्टर असतात ज्यांना हार्मोन्सबद्दल माहिती असते. त्यांनी यू पी एस सीची कितीतरी वेळा परीक्षा दिली. कितीतरी वेळा म्हणजे बारा वेळा. साधारणपणे ओबीसी कॅटेगरीतून नऊ वेळा परीक्षा देऊ शकतो आपण, पण त्यांनी बारा वेळा परीक्षा दिली. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना I R S Indian revenue सर्व्हिसमध्ये प्रवेश मिळाला. त्यानंतर त्यांनी नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये Assistant Director Sports Authority of India मध्ये कामासाठी अर्ज दाखल केला आणि त्यांना ते काम मिळाले. त्याच वर्षी त्यांनी पुन्हा यू पी एस सीची परीक्षा दिली आणि त्यांना I A एसची रँक मिळाली. यावेळी त्यांनी दोन राखीव गटातून अर्ज दाखल केले होते. एक गट आहे ओबीसी आणि एक पी डब्ल्यू डी म्हणजेच person with benchmark disability category. Disability म्हणजे दिव्यांगत्व. दिव्यांगत्वामध्ये त्यांना पाच नंबरचे दिव्यांगत्व असल्याचे सर्टिफिकेट मिळालं. ही लेवल त्या लोकांसाठी असते ज्यांना एकापेक्षा जास्त डिसेबिलिटीज असतात. पूजाने U P S सीला स्वतःच्या दोन डिसेबिलिटीज असल्याचे सांगितले. एक म्हणजे त्या व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत, म्हणजेच त्या व्यवस्थित पाहू शकत नाहीत, आणि दुसरं म्हणजे त्या मानसिकदृष्ट्या आजारी आहेत. आता या ठिकाणी कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली. एप्रिल बावीस दोन हजार बावीस U P S C परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर नवी दिल्लीतील एम्स हॉस्पिटलने पूजाला वैद्यकीय चाचणी करण्यासाठी बोलवले, जेणेकरून त्यांची मेडिकल डिसेबिलिटीज निश्चित केल्या जाऊ शकतील. एम्स हॉस्पिटलच्या ड्युटी ऑफिसरने त्यांना सहा वेळा तपासणीसाठी बोलवले, पण प्रत्येक वेळी पूजाने जाण्यास नकार दिला. कित्येक वेळा त्यांनी कोविड असल्याचे कारण दिले, तर दुसऱ्या वेळी त्यांनी एम आर आय स्कॅन करू शकत नाही असं सांगितलं. खरं तर पूजाचे एम्समध्ये एम आर आय स्कॅन होणार होते, ज्याद्वारे त्यांच्या डोळ्यात खरंच काही विजन लॉस आहे का हे तपासले जाणार होते, पण पूजाने हे करण्यास नकार दिला. या I A S अधिकारी भरतीसाठी जो शासकीय विभाग जबाबदार असतो तो असतो Department of Personnel and Training म्हणजेच डी ओ पी टी. बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी एम्सने डी ओ पी टीला पत्र लिहिले, ज्यात त्यांनी सांगितले होते की पुजा खेडकर या उमेदवार त्यांच्या वैद्यकीय तपासणीला सहकार्य करत नाहीत. चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीसला एम्सने आणखीन एक पत्र डी ओ पी टीला लिहिले, ज्यात त्यांनी पुजा खेडकर या उमेदवाराची निवड केली जाऊ नये असं लिहिलं होतं. त्यानंतर पूजा खेडकरने आपली केस सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल म्हणजेच कॅटकडे नेली. कॅट ही एक अशी सरकारी संघ संघटना आहे जी शासकीय अधिकाऱ्यांच्या निवडीवर जे वाद असतात त्या वादांना सेटल करतात. खेडकर यांचे वकील वैभव कुलकर्णीने कॅटला सांगितले की त्यांची अशील पूजा हिला क्लास्ट्रोफोबिया हा मानसिक आजार आहे, ज्यामुळे ते एम आर आय स्कॅन करू शकत नाहीत. क्लास्ट्रोफोबिया हा एक असा आजार असतो ज्यात एका बंद खोलीत किंवा बंद जागी खूप विचित्र असं त्या व्यक्तीला अनुभव येत असतात. आपल्या प्रतिवादामध्ये वैभव कुलकर्णी म्हणाले की त्यांचा एम आर आय स्कॅन करण्याऐवजी इतर पद्धतीने त्यांची वैद्यकीय तपासणी केली जावी, पण कॅटने असे करण्यास नकार दिला. यानंतर पुजा खेडकर बॉम्बे हायकोर्टमध्ये गेल्या. बॉम्बे हायकोर्टने पूजाच्या बाजूने निकाल दिला. त्यांनी सांगितले की पूजाची कॅटकडून तपासणी बंद करा आणि एम्स नवी दिल्लीला सांगितले की वेगळ्या पद्धतीने त्यांची वैद्यकीय तपासणी करा. यानंतर काय झाले माहीत नाही. त्यानंतर त्यांच्या वकिलांनी सांगितले, पूजा म्हणाली होती की तिचा एम आर आय स्कॅन झाला आणि त्यांना क्लिअरन्स पण मिळाला. आता ताज्या बातम्यानुसार पूजाने खाजगी दवाखान्यात एम आर आय मशीनवरती स्कॅन करून तो दाखल केला होता. तो एम आर आय एम्सने केलेला नव्हता. यानंतर हे प्रकरण दबले. यानंतर पूजाचे प्रशिक्षण सुरू झाले. पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात त्या सहाय्यक जिल्हाधिकारी प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झाल्या. वैभव कोकाटच्या एक्सवरील पोस्टनंतर पुण्यातील एक आर टी आय कार्यकर्ते विजय कुंभार ज्यांनी पूजा खेडकरची माहिती मागवण्यासाठी प्रश्न विचारले होते, त्यांना भंडारा जिल्हा प्रशिक्षणासाठी मिळालेला असताना त्यांची नेमणूक पुण्यात कशी काय झाली? जो पण उमेदवार यू पी एस सीची परीक्षा पास होऊन I A S बनतो त्यानंतर दोन वर्ष प्रोबेशन काळ घालावा लागतो, जो त्यांच्या प्रशिक्षणाचा भाग असतो. प्रशिक्षणानंतर त्यांना पुन्हा एक प्रशिक्षण परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागते. जर त्या परीक्षेत ते उत्तीर्ण झाले तर ते कायमस्वरूपी I A S अधिकारी बनतात. पण या प्रशिक्षणात एखादा प्रशिक्षणार्थी अनुत्तीर्ण झाला किंवा त्याने नियमभंग केला तर त्याचे प्रोबेशन रद्द केले जाऊ शकते. याचा अर्थ त्यांची भरती होऊ शकणार नाही.
तीन जून दोन हजार बावीस पासून त्यांचे पुण्यात प्रशिक्षण सुरू होणार होते, पण अडचणी त्याआधी सुरू झाल्या. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी एक पंचवीस पानाचा अहवाल नितीन गद्रे यांना सादर केला. नितीन गद्रे हे महाराष्ट्राचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत. त्यात त्यांनी लिहिले की पूजाच्या काही अतिरिक्त मागण्या त्यांच्या पोस्टिंग आधी सुरू झाल्या होत्या, पण पूजाच्या मागण्या तिच्या पोस्टिंग आधी सुद्धा सुरू झालेल्या होत्या, ज्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयाला माहिती नव्हती. अठरा मे दोन हजार चोवीस रोजी पूजाने नवी मुंबईच्या deputy commissioner of police Vivek Pansare यांना कॉल केला होता की स्टील चोरीमध्ये ज्या व्यक्तीला त्यांनी पकडले होते त्या व्यक्तीला सोडावे. पण या दबावानंतर सुद्धा नवी मुंबई पोलिसांनी ती गोष्ट ऐकली नाही आणि तो माणूस अजूनही तुरुंगात आहे. पण पूजाने ही मागणी का केली याची माहिती आपल्याकडे नाही. म्हणजेच पोस्टिंगच्या अगोदरच त्यांनी मागणी सुरू केलेल्या होत्या, पण I S अधिकारी बनण्या अगोदर त्यांनी पोलिसावर दबाव टाकला होता. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी सांगितले की पूजाने आपल्या जॉईनिंग आधीच कितीतरी मागण्या केल्या होत्या. पूजाने पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतःसाठी एक केबिन व निवासाची मागणी तेवीस मे रोजी केली होती. त्यांच्या रुजू होण्याच्या दहा दिवस आधी जेव्हा त्यांना त्यावर कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही त्यावेळी दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा मेसेज केला, रिस्पॉन्ड, it is important. तेव्हा एक ऑफिशियलने प्रतिक्रिया दिली, this will be done madam, म्हणजेच हे सर्व होऊन जाईल. यावर त्या पुन्हा मेसेज करतात, हे सर्व मी येण्याआधी केले जावे, आल्यानंतर नाही. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आपल्या पत्रात लिहिले की जेव्हा ॲडिशनल कलेक्टर चार दिवसासाठी मुंबईला गेले होते तेव्हा पूजाने त्यांच्या दालनाचा ताबा घेतला, ज्यामध्ये त्यांनी नवीन फर्निचर आणि लेटरहेडची मागणी केली. या व्यतिरिक्त त्यांनी आपल्या नावाची पाटी आपल्या दालनाबाहेर लावावी अशी सुद्धा मागणी केली. पूजाचे वडील दिलीप खेडेकर जिल्हाधिकारी कार्यालयात येतात आणि तिथल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना दम देतात की तुम्ही सगळे माझ्या मुलीला त्रास देत आहात, तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला तिच्या एवढी पोस्ट मिळणार नाही, माझ्या मुलीला त्रास दिला तर तुम्हाला पण भविष्यात या गोष्टीचा त्रास होईल अशी धमकी सुद्धा देतात. आता तर एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की पूजाने मॉक इंटरव्ह्यूमध्ये सांगितले होते की त्यांचा इन्कम शून्य आहे, कारण तिचे पालक विभक्त आहेत, तिचा व तिच्या पालकांचा काहीही संबंध नाही, वडिलांशी तिचा काहीही संबंध नाही.
Your father worked in some uh, bank or where? Your father,
Uh, sir, no, sir, he's a civil servant.
civil servant, but no no salary, zero income.
Yes.
You have shown actually zero income. Your father.
Sir, uh, actually, my parents are separated and uh, I'm not much in contact with my father.
I see. Oh, okay.
So, uh,
You are.
पण जिल्हाधिकारी यांनी आपल्या पत्रात लिहिले की बारा व तेरा जून रोजी दिलीप खेडकर हे त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयात काम करण्यासाठी आले होते. त्यांनी ऑफिशियलला सांगितले की त्यांना पूजाला असे ऑफिस द्यावे लागेल की ज्या ठिकाणी अटॅच रेस्टरूम असावे. त्याचबरोबर ते कर्मचाऱ्यावर ओरडले, कारण पूजा येण्याआधी तिचे कार्यालय तयार केले गेले नाही. त्याचबरोबर ऑफिशियलला हेही सांगितले की कार्यालयातील बरीच इलेक्ट्रिक फिटिंग बदलावे लागेल आणि तुम्ही हे काम पूर्ण होईपर्यंत घरी जाऊ शकणार नाही. यानंतर पूजाने तिच्या व्ही आय पी नंबर असलेल्या खाजगी ऑडी ए फोर गाडीला लाल आणि निळा दिवा लावून घेतला आणि महाराष्ट्र सरकारची महाराष्ट्र शासन नावाची पाटी लावून घेतली.
जिल्हाधिकारी म्हणाले की त्यांच्याकडे या अगोदर प्रशिक्षणासाठी भरपूर प्रोबेशनरी ऑफिसर आले, पण त्यांनी कधीच अशी मागणी केलेली नव्हती. किंबहुना प्रोबेशनरी अधिकाऱ्यांना अशी सुविधा मिळतच नसतात. जिल्हाधिकाऱ्यांनी अप्पर जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांचे कार्यालय त्यांना वापस देण्याचे सूचित केले. यावर पूजा खेडकर यांनी व्हॉट्सअप मेसेज करून हा माझा अपमान झाल्याचे म्हटलं. जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र लिहिल्यानंतर बाहेर मीडियामध्ये या बातम्या आल्या. या वादानंतर महाराष्ट्र सरकारने त्यांची वाशिम जिल्ह्यामध्ये बदली केली, जिथं त्या आपल्या खाजगी ऑडी गाडीमध्ये नाही तर साध्या बोलेरो गाडीमध्ये गेल्या. जेव्हा मीडियाने त्यांना विचारले तेव्हा त्या म्हणाल्या की एक सरकारी नोकर असल्याने त्यांच्याविषयी चाललेल्या तपासाबद्दल त्या बोलू शकत नाही. त्या मीडियाला म्हणाल्या की त्या वाशिम जिल्ह्यामध्ये काम करायला अतिशय उत्सुक आहेत, पण त्यांनी आपला पदभार वेळेत स्वीकारला नाही. नियुक्ती होण्याच्या तारखेच्या तीन दिवसानंतर वाशिम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस म्हणाले की आम्हाला शासनाचा आदेश तर मिळाला आहे, परंतु पूजा हजर झालेली नाही आणि त्यांनी ना मला ना कुठल्याही ऑफिशियलशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला आहे. असं या कहाणीत धक्के आहेत. पूजाच्या कहाणीतील आणखी एक धक्का तो म्हणजे ओबीसी रिझर्वेशन. त्यांना ओबीसी आरक्षण मिळाले कसे? एकोणीसशे नव्वदमध्ये मंडल कमिशनच्या कित्येक सूचना सरकारने स्वीकारल्या होत्या. या अंतर्गत ओबीसी समुदायाला सरकारी संस्था आणि नोकरीमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण दिले जावे, पण काही अटीवरती. नॉन क्रिमिनलच्या अटी काय होत्या? तर उमेदवाराचे आई वडील सरकारमध्ये ग्रुप ए किंवा ग्रुप बी चे अधिकारी असू नये, उमेदवाराचे वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असू नये. या दोन अटींना नॉन क्रिमिनल असे म्हटलं जातं. म्हणजेच जर तुमचे आई वडील सरकारमध्ये ग्रुप ए अथवा ग्रुप बी चे कर्मचारी आहेत आणि तुमचे उत्पन्न आठ लाखाच्या वर आहे तर तुम्ही ओबीसी आहात, पण आरक्षण तुमच्यासाठी नाही. आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी सांगितले की त्यांच्या वडिलांच्या निवडणूक शपथपत्रात त्यांची संपत्ती चाळीस करोडच्या वर जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर त्रेचाळीस लाखांचे वार्षिक उत्पन्न, एकशे दहा एकर शेतकी जमीन, इतर सात मालमत्ता, नऊशे ग्राम सोने, हिरे, सतरा लाख रुपयांचे सोन्याचे घड्याळ आणि हे सर्व असताना पूजाला ओबीसी आरक्षण मिळाले. डीओपीटी पूजाच्या तक्रारीची चौकशी करत आहे. त्यांच्या वेबसाईटवरच पूजाच्या प्रॉपर्टी ज्या पुणे आणि नगरमध्ये आहेत त्याची किंमत सतरा करोड होते, तर वार्षिक उत्पन्न अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे. या प्रॉपर्टीमधील दोन प्रॉपर्टी तिला आईने भेट दिलेल्या आहेत, तर पाच स्वतः तिने खरेदी केलेल्या आहेत. आणि याच डीओपीटीने पूजाला ओबीसीच्या नॉन क्रिमिनल आरक्षण दिले आहे. शासनाने पूजाच्या विरोधात तपासण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे आणि पूजाच्या वडिलांच्या विरोधात सुद्धा कारवाई सुरू केली आहे. पुण्यातील ट्रॅफिक पोलिसनी पूजाला खाजगी गाडीला लाल दिवा लावणे आणि इतर एकवीस दंड असा सत्तावीस हजार रुपयाचा दंड तिच्या पुण्यातील घरी पाठवला. तर त्यावेळी पोलिसांना तिथे तिच्या ऑडी गाडीसोबत इतर चार गाड्या दिसल्या, पण दुसऱ्या दिवशी ऑडी गाडी तिथून गायब झाली होती. आणि याच पूजा खेडकरने मॉक इंटरव्ह्यूमध्ये तिची कमाई शून्य असल्याचे सांगितले होते.
But no no salary, zero income.
You have shown actually zero income. Your father.
Sir, uh, actually, my parents are separated.
काय म्हणायचं अशा लोकांना? असे लोक शासनाच्या फक्त चुकीचा वापर करत नाहीत, तर संपूर्ण व्यवस्थेची थट्टा उडवतात. लोकांनी निवडलेले पुढारी नेते हे केवळ पाच वर्षासाठी सत्तेवर असतात, तर हे अधिकारी तीस तीस वर्षापर्यंत व्यवस्थेत सामील होऊन काम करू शकतात. पूजाची बातमी बाहेर तरी आली, विचार करा अशा न बाहेर आलेल्या किती बातम्या असतील ज्याविषयी आपल्याला काहीच माहिती नाही. केरळ दोन हजार सोळाच्या बॅचचे I A S अधिकारी आसिफ के युसुफ यांच्या विरोधात पण कारवाई झाली होती. त्यांनी सुद्धा इन्कम डॉक्युमेंट ओबीसी नॉन क्रिमिनलच्या आरक्षणाखाली बोगस सादर केले होते. त्यानंतर दुसरे एक अधिकारी ज्या वयाची एकवीस वर्ष सात दिवस पूर्ण झाल्यानंतर I A S अधिकारी बनल्या, त्या भारतातील सर्वात तरुण I A S अधिकारी पूजा सिंगल, ज्यांना देशाचे भविष्य असं म्हटलं जात होतं, त्या अकरा मे दोन हजार बावीस रोजी ईडीच्या धाडीमध्ये मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये पकडल्या गेल्या. ती रक्कम होती जवळपास साडे एकोणीस करोड रुपये. त्यानंतर माहिती समोर आली की त्यांनी Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee योजनेतून ती रक्कम वळवली होती. आज पण त्या अटकेत आहेत. अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार हे एक ओपन सिक्रेट आहे. एक I A S अधिकाऱ्यांनी सांगितले, असे भ्रष्टाचार होतच असतात, पण त्यांच्या चर्चा होत नाहीत, कारण सर्व व्यवस्था त्या भ्रष्टाचाराचा भाग असते. पूर्व I A S अधिकारी आणि माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांनी सांगितले की पंचवीस टक्के I A S अधिकारी एकतर भ्रष्ट, अक्षम अथवा अकार्यक्षम असतात. अडचण ही आहे की त्या I A S अधिकाऱ्यावर कारवाई करणं इतकी सोपी गोष्ट नाही, कारण त्यांच्या कारवाई करण्यापूर्वी राज्य शासनाकडून परवानगी घ्यावी लागते आणि बऱ्याच वेळा शासनच परवानगी देत नाही. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये सी बी आयला बऱ्याच I A S अधिकाऱ्यावर कारवाई करायची होती, जे बावीसशे करोड रुपयांच्या पी एफ स्कॅममध्ये सापडले होते, पण उत्तर प्रदेश शासनाने त्यांच्यावर कारवाईची परवानगी नाकारली. एका ज्येष्ठ I A S अधिकाऱ्यांनी सांगितले की I A S अधिकाऱ्यांचे संबंध इतके दूरवर असतात की त्यांच्यावर जरी कारवाई झाली तरी ती कारवाई ते थांबवतात. शासनाच्या माहितीनुसार दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान भ्रष्टाचाराच्या पंचवीसशे तक्रारी I A S अधिकारी व सिव्हिल सर्वंट यांच्यावर झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, या पंचवीसशे मधील किती जणांवर कारवाई झाली असेल? तर फक्त दोन जणांवर कारवाई झाली. आपल्याला ही पूर्ण व्यवस्था बदलायला हवी. काही फायदा नाही उमेदवारांना रिस्टार्ट म्हणून, जर स्पर्धेचा निकाल सुरुवातीपासूनच निश्चित आहे. आमचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? जर आमचा एपिसोड चांगला वाटा वाटला असेल तर नक्की शेअर करा. आमच्या एपिसोड संदर्भात काही तुमच्या कमेंट्स असतील तर नक्की कमेंट करा. आमचा एपिसोड लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.